समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
महाराष्ट्रात आगामी 20 ते 25 वर्ष कोणाचं राजकारण चालणार याचा विचार करून माजी आमदार प्रभाकर घारगे यांनी काळाची गरज ओळखून योग्य निर्णय घ्यावा असं आवाहन सातारा जिल्हा बँकेचे चेअरमन खासदार नितीन पाटील यांनी केले. तर प्रभाकर घारगे यांनी काही अडथळे दूर केले तर खासदार काकांचा सल्ला शिरोधार्य मानून काम करण्याची ग्वाही दिली आहे. पळशी तालुका खटाव येथे खटाव मान ॲग्रो साखर कारखान्याचे चेअरमन माजी आमदार प्रभाकर घारगे यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित शेतकरी मेळाव्यात ते दोघे बोलत होते. यावेळी कराड उत्तरचे आमदार मनोजदादा घोरपडे, जिल्हा बँकेचे उपाध्यक्ष अनिल देसाई, संचालक प्रदीप विधाते, राजेश पाटील, राजेंद्र राजपुरे, मुख्य व्यवस्थापक डॉक्टर राजेंद्र सरकाळे, जितेंद्रदादा पवार, संदीपदादा मांडवे, युवक जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज गोडसे, CM Patil, प्राध्यापक अर्जुनराव खाडे, अर्जुनराव वलेकर, युवा नेते योगेश फडतरे, सभापती दत्ता पवार, बबनराव कदम, राहुल पाटील, सुनील फडतरे, प्राध्यापक सदाशिव खाडे, अभय देशमुख, संभाजीराव फडतरे, इंदिरा घारगे, प्रीती घारगे, प्रिया घारगे यांची प्रमुख उपस्थिती होती. खासदार पाटील म्हणाले, आपण सर्वजण काँग्रेस संस्कृतीत वाढलेली माणसं आहोत. शाहू फुले विचार जोपासणाऱ्या नेत्याचा विचार जोपासणं हे आपलं काम आहे. सद्यस्थितीत ही विचारधारा जोपासणारे अजितदादाशिवाय दुसरं नाव नाही. आगामी काळात तेच राजकारणात टिकून राहू शकतात. खासदार पाटील यांनी यावेळी राजकारणाबरोबर जिल्ह्यातील साखर कारखान्याची स्थिती, प्रत्येक कारखान्यानं वाढवलेली गाळप क्षमता याचा विचार करून ऊस उत्पादन वाढण्याची गरज व्यक्त केली आहे. घारगे साहेबांनी अडचणीच्या काळात सुरुवात करून यशस्वी उद्योजक म्हणून जिल्ह्यात आपली वेगळी प्रतिमा निर्माण केली आहे. खटाव तालुक्यात 6 लाख टन क्षमतेचा कारखाना उभारल्यामुळे शेतकऱ्यांना योग्य भाव तसेच वेळेत तोड मिळत असल्याबद्दल त्यांनी समाधान व्यक्त केले. आमदार मनोजदादा घोरपडे म्हणाले, ऊसाबरोबर आले आणि इतर पिकांना AI तंत्रज्ञान लाभणं गरजेचं आहे. तंत्रज्ञानानं मनुष्यबळाची अडचण दूर होऊ शकते, त्याचबरोबर कमी खर्चात चांगले उत्पादन मिळू शकते. AI तंत्र वाढीसाठी खटावमान साखर कारखान्याच्या माध्यमातून सहकार्य केले जाईल. घारगे साहेब शेतीवर प्रेम करणारे नेतृत्व असल्यामुळे भागातील शेतकऱ्यांचा निश्चित विकास होईल असा आशावाद त्यांनी व्यक्त केला. प्रभाकर घारगे म्हणाले, दुधाने तोंड भाजल्यामुळे निर्णय काळजीपूर्वक घेतला जाईल. काही झाले तरी तालुक्यातील 25% जनता आपल्याबरोबर आहे. राजकारणात काम करत असताना अनेकांना संधी दिली, त्यापैकी काही प्रामाणिक राहिले. चुकीच्या पद्धतीनं वागणाऱ्यांना योग्य वेळी धडा शिकवला जाईल. खासदार नितीन काकांनी वडील लक्ष्मणराव तात्या यांच्याप्रमाणे आम्हाला ताकद द्यावी. थोडे अडथळे दूर झाले की निश्चितपणे खासदारांचा सल्ला शिरोधार्य मानला जाईल. सद्य परिस्थितीमध्ये शेतीमालाला बाजारभाव नाही, त्यामुळे शेती क्षेत्रात बदल करणं काळाची गरज आहे. AI तंत्रामुळे ऊस, आले आणि इतर पिकांच्या उत्पन्न वाढीसाठी फायदा होणार आहे. यावेळी जिल्हा बँकेचे उपाध्यक्ष अनिल देसाई, राजेंद्र सरकाळे यांचीही मनोगते झाली. तर बारामती येथील डॉक्टर विवेक भोईटे यांनी AI तंत्राबाबत सविस्तर मार्गदर्शन केले. प्रतीक भोसले यांनी सूत्रसंचालन केले.
आणि या वाढदिवसाच्या माझ्या वतीने, आमच्या सगळ्या पाटील कुटुंबियांच्या वतीने आणि संपूर्ण राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने तुम्हाला मी खूप खूप शुभेच्छा देतो. तुमची राजकीय वाटचाल अशीच इथनं पुढेही बहरत जावो अशी या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी अपेक्षा व्यक्त करतो. आणि एकच जाता जाता तुम्हाला विनंती करतो की आता विधानसभेच्या इलेक्शन झाल्या, लोकसभेच्या इलेक्शन झाल्या, आता राजकीय भूमिका स्पष्ट करा. राजकारणामध्ये योग्य दिशा घ्यावी लागती. हां बर, खास घ्या आणि ती जाहीर करा. <clears throat> राजकारणामध्ये आपण ज्यावेळी या जिल्ह्यामध्ये काम करत असतो त्यावेळी योग्य निर्णय घेणं हे फार आवश्यक असतं. मी मधी कोरेगावमध्ये एका माझ्या भाषणाचे त्यांची राजकारणामध्ये काय अवस्था होती, त्यामुळं निर्णय चुकू नका, योग्य निर्णय घ्या. इथून पुढचं 20-25 वर्षाच्या राजकारणाचा विचार करा आणि इथनं पुढं 20-25 वर्ष राजकारण हे कोणाचं चालणार आहे याचाही, या महाराष्ट्रामध्ये कुणाचं राजकारण होणार आहे याचाही विचार करा. आणि <clears throat> आपण सगळीजण काँग्रेस संस्कृतीमधनं आलो. तुमच्या केशवराव अण्णांचे जसे संस्कार आहेत.
यामध्ये माझा विश्वास आहे. कुठेही नेते कुठे इकडे तिकडे गेले तर 20-25% जनता ही माझ्यावर प्रेम करणारे हाक दिली की येते आणि त्याच्या जोरावर पुन्हा तालुका बांधण्याची भूमिका ही प्रभाकर असणार आहे. कारण आता सवय लागली म्हणतो लागेल वळण इंद्रियाची, आता काय ह्यातनं दुसरा काय दुसरा छंद लागणं तर अवघड आहे. त्यामुळे हा करणार आहे, तुमच्या मनातला करणार आहे, पण एक दोन स्पीड ब्रेकर आहे तेवढे दुरुस्त करून टाका. म्हणजे माझी काही आज सुद्धा हरकत नव्हती त्याच्यामध्ये, ती तेवढी दुरुस्ती करा, ती तुम्हाला माहीत आहे. ती झाल्याशिवाय मी कुणालाही सोडणार नाही. मी फार प्रेमानं सगळ्याशी वागलोय. अनेकांना वरती जिल्ह्यामध्ये संधी दिली, अनेकांना पंचायत समिती सभापती केलं, जिल्हा परिषदेमध्ये संधी दिली, अनेक ठिकाणी मार्केट कमिटी दिली नाही. पण ते झाल्यानंतर प्रत्येकाला वाटतं की मी मोठा झाल्यानंतर राजकारणाची प्रत असते, मी त्यांना दोष देत नाही, कोणाच्या डोक्यावर पाय देऊन जायचं. पण माझी भूमिका आहे खटाव तालुक्याची अस्मिता, खटावच्या भूमिकेसाठी मी कायम कार्यरत राहणार आहे शेवटच्या श्वासापर्यंत. त्यामुळं तुम्ही माझे म्हणणं आहे की एकदा वस्तुस्थिती होऊ द्या. अनेक युवक नवे तयार आहेत आणि अशा घटना या तालुक्यात अनेकदा घडलेल्या आहे. ज्यावेळी सुरुवातीच्या काळामध्ये या तालुक्यामध्ये 57ला असताना प्रजा समाजवादीतनं केशवराव पाटील आमदार झाले, पुन्हा नंतरच्या चव्हाण साहेबांनी आपल्या चंद्रराव पाटील आमदार झाले. 72ला एक परिवर्तन जर नवी टीम झाली, इथं विठ्ठलराव फडतरे बसले, एक ना एक संचालक जुने होऊन सगळ्याच्या सगळ्या तालुक्यातल्या सगळ्या संस्था सगळ्या जिल्हा परिषद निवडून आले. 85ला परिवर्तन झालं, 95ला झालं.
2000ला झालं. आता सुद्धा ह्या तालुक्यात भविष्याच्या दृष्टीने परिवर्तन होणार आहे. काळाबरोबर नवी पिढी येणार आहे. त्यामध्ये आम्ही तुमच्याबरोबर आहे, अडचण कुठली नाही, जाहीरपणे सांगतो. पण अडथळे दूर झाले पूर्ण ताकदीनं हा खटाव तालुका आणि त्याचबरोबर माण तालुका आणि देसाई आहेत. त्यामुळे माणसं तर मला जर थोडंसं त्यांच्यावर त्यांनीच बघावं ठरवावं माणसं का श्रीराम पाटील नरळे सर. त्यामुळे मी तिकडे काय असं करायला जाणार नाही. पण खटावच्या अस्मितेसाठी आणि वेळ पडली तर सर्व तालुक्यातल्या साथी जिल्हा परिषद गट लढवण्याची सुद्धा तयारी आहे. त्यामुळे तशी काही अडचण नाही. फक्त करताना काही माणसं गमती करायला लागले, त्या गमतीचा विचार करायची जबाबदारी.
खटावमान उद्योग समूहाचे कुटुंब प्रमुख, या पळशी गावचे सुपुत्र आणि माजी आमदार प्रभाकरजी घार्गे साहेब यांना या ठिकाणी आपल्या सर्वांच्या वतीनं वाढदिवसाच्या खूप अशा शुभेच्छा देतो. आज आप्पांचा वाढदिवस आहे आणि या वाढदिवसाच्या निमित्तानं आज जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या माध्यमातून सुद्धा जे शेतकरी या ठिकाणी या AI तंत्रज्ञानाचा लाभ घेणार आहेत त्यांना या ठिकाणी हेक्टरी 10,000 रुपये महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून सुद्धा 10-1 हजार रुपये मिळत आहेत आणि हेक्टरी 5-7 हजार रुपये देणं आणि त्या माध्यमातून जर येणारं उत्पन्न ह्याचा जर आपण हिशेब केला तर एक अतिशय चांगल्या पद्धतीची संधी आज या ठिकाणी महाराष्ट्र शासनाच्या आणि जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या माध्यमातून आपल्याला या ठिकाणी उपलब्ध होते आणि त्याचा जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी लाभ घेणं हे फार गरजेचं आहे. खरं तर मगाशी आप्पा बोलले की आज साखर कारखान्यानं या ठिकाणी आजचा हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे, पण थोडंसं भोयटे साहेबांनी इतर पिकाला सुद्धा हे कशा पद्धतीनं गरजेचं आहे हे सुद्धा सांगणं गरजेचं आहे. कारण आपल्याकडे आता ऊस हे पीक मुख्य आहेच, परंतु आज या विभागामध्ये आल्याचं पीक फार मोठ्या प्रमाणावर होतंय. त्याच पद्धतीनं हे प्रत्येक पिकासाठी आज केळे असेल, बाकी सगळ्याच पिकाला हे अतिशय अत्यावश्यक अशा पद्धतीचं हे तंत्रज्ञान. खरं तर आपण नशीबवान आहोत.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी शरद कदम, पळशी. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.